मम्मी, कसला विचार करते?
का नाही पिल्या, हाय थोडं टेन्शन, त्याचाच विचार करते रे.
मम्मी, कसलं तुला टेन्शन आहे ग? सगळं तर टेन्शन पप्पालाच आहे की.
अगं परी, मी जरी काम करत नसले, घरातच बसलेले असले ना, तरी पप्पाचं टेन्शन मला आहे ग.
बरं, तुला नेमकं कशाचं टेन्शन आलंय?
अरे पिल्या, गाडीचा हप्ता आहे, तुझ्या आत्याकडून पैसे घेतलेले आहेत, ती द्यायचे आहेत. हा, अजून टीव्हीचा हप्ता आहे, तुझ्या शिक्षणाला पैसे लागतात अजून.
अरे देवा, तुला ह्याचं टेन्शन आहे वय?
काय करते बाई, ह्याचं टेन्शन आहे ग. कवा आपलं चांगलं दिवस यायचं काय माहिती.
इथून पुढे 4 महिने चांगलंच दिवस येणार आहे.
इथून पुढं 4 महिने चांगले दिवस येणार आहेत? कोणते 4 महिने ग चांगले दिवस येणार आहेत?
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. अगं मम्मी, अजून एक गोष्ट सांगू का?
ए बाई, आधीच माझं 50% डोकं दुखतंय, 100% डोकं दुखन. जा बरं तू कुठतरी खेळायला, नको मला तुझी एक गोष्ट आणि दोन गोष्ट, जा.
मम्मी, मी जाते सायली दीदीकडे खेळायला.
जा, पण तिचा अभ्यास हे असल्यावर तिला ताप देऊ नको, गपचूप घरी निघून ये.
हा.
जा.
काय करते ग दिदे?
दिसत नाही का, अभ्यास करते.
अगं दिदे, हे ही कोणाची वही?
दुसऱ्याची परी अभ्यास करायला आणली.
कॉपी करते वय?
करावं लागते परे.
दिदे, का करावं लागते ग?
काल शाळेत नव्हती ग गेली परे.
काल का शाळेत गेली नव्हती ग?
काल पाऊस पडत होता ग, म्हणून गेली नाही शाळेत.
दिदे, ही ज्याची वही आहे आणि त्याचं घर किती लांब आहे?
अगं चार घरं सोडूनच तिचं घर आहे.
मग काय तुमच्या 4 घरा पाऊस पडला काय? शोभक दिदे, 2 प्रकारची माणसं असतात.
कोणते दोन प्रकारचे माणसं असतात ग परे?
काही लोक पोलिसाला घाबरून हेल्मेट घालतात, काही लोक स्वतःसाठी हेल्मेट घालतात.
अगं परे, अभ्यासाचा आणि हेल्मेटचा काय संबंध आला इथं? मला शिकवायला लागली.
आणि तिथे अभ्यासाचं बी तसंच आहे ग.
अभ्यासाचं कसं आहे?
अगं दिदे, अभ्यासाचं बी तसंच असतं. काही मुलं टीचरला घाबरून अभ्यास करतात आणि काही मुलं स्वतःसाठी अभ्यास करतात.
अगं परे, तू स्पष्ट बोल बर का, मला काही समजा नाही.
अगं दिदे, जी मुलं स्वतःसाठी अभ्यास करतात ती मोठं होऊन लय हुशार होत्यात. जी मुलं टीचरला घाबरून अभ्यास करतात ती मुलं डब्बू बनतात. अगं दिदे, मला उद्या मैत्रीण म्हणते, हे बघ तुझा डब्बू, मग मला वाईट वाटत ना. कॉपी करू नको दिदे, स्वतःच्या मनाने अभ्यास कर. तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. कॉपी कर नको, मला मैत्रीण नाव ठेवत्यात. ज्या जी वही आहे त्याला देऊन ये.